इंधन दरवाढीची झळ सर्वसामान्य नागरिकांना चांगलीच बसत आहे. बीडमध्ये आज पेट्रोलचे दर एकशे तेरा रुपये नऊ पैसे असून यामध्ये आज चौतीस पैशांची वाढ झाली आहे. तर पॉवर पेट्रोलच्या दरात तेहतीस पैशांनी वाढ होऊन ते एकशे सोळा रुपये त्रेपन्न पैशांवर गेला आहे. तर डिझेलचे दर छत्तीस पैशांनी वाढले असून डिझेल एकशे दोन रुपये सव्वीस पैसे प्रति लिटर दराने विक्री होत आहे.
अ, दररोज अ, पेट्रोल आणि डिझेलच्या दरवाढीमुळं असा प्रश्न पडतो की जे जे की आम्हाला दररोज आठ दिवसाला एक अ, शंभर दोनशे रुपयाचं पेट्रोल डिझेल पेट्रोल की लागत होतं, ते आज आम्हाला अ, दोन दिवसाला शंभर दोनशे रुपयाचं पेट्रोल लागते आणि.
दिवसेंदिवस इंधन दरवाढ होत असताना महिन्याचं आर्थिक बजेट कोलमडलं आहे. त्यामुळे खाजगी वाहनांसह प्रवाशांची वाहतूक करणारे वाहन चालक आणि प्रवाशांमध्ये दररोज वाद निर्माण होत आहेत.
जब पेट्रोल और डीजल के भाव बढ़ गए हैं तो पैसेंजर है तो पैसे दे रहा नहीं है, उसके ऊपर बहुत जगह तकरार भी हो रही है. वो बोलते हम बढ़े तो हम क्या करो, हमारा जो भाड़ा है दस रुपये पंद्रह रुपये सीटा पे चलने वाले को बहुत बेकार हाल इस वक्त, और प्राइवेट भाड़ा लेके जा रहे हैं कभी हम तो उसके ऊपर झगड़े भी हो रहे हैं. तो बोलते हमारा कुछ से लेना देना नहीं है, हम भी परेशान है बोलते हो. ये हुकूमत का सवाल है, ये हुकूमत को देख कर लेना है बोलिए.
की अ, पेट्रोल ज्यावेळेस स्वस्त होतं त्यावेळेस गाडी घ्यायला परवडत तरी होती. आज असं वाटायला ना गाडी विकावी आणि पायी जावं.
केंद्र सरकारने दररोज वाढणाऱ्या या इंधन दरवाढीवर ठोस उपाययोजना करावी, अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहेत.